मोळाचाओढा चौकातील सचिन स्क्रॅप सेंटर या भंगाराच्या दुकानाला शनिवारी पहाटे दोनच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीमध्ये भंगाराचे दुकान जळून खाक झाले आहे. स्थानिक व परिसरातील लोकांनी सुमारे तीन तास आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, परंतु भंगारामधील असलेल्या प्लास्टिकमुळे आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग डोम होऊन आगीचा भडका उडाला होता. यामध्ये भंगाराचे सर्व साहित्य जळून सुमारे दहा लाख रुपयाचे नुकसान झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.